प्रिय मित्रांनो, बंधू भगिनीनो, आज 25 डिसेंबर. आज आपण ख्रिसमस नाताळ हा सोहळा साजरा करत आहोत. 2025 वर्षापूर्वी बेथलेम गावी इस्रायलामध्ये पहिला नाताळ गव्हाणीत साजरा केला गेला आणि म्हणून ह्या वर्षी जुबिली वर्ष साजरं केलं जात आहे. प्रिय बंधुनाळ भगिनींनो, नाताळ ख्रिसमस म्हणजे सत्य, न्याय आणि शांतीचा उगम. सत्याचा, न्यायाचा, प्रेमाचा, शांतीचा आणि प्रकाशाचा संदेष्टा प्रभू येशू हा गरीब घराण्यामध्ये बेथलेम गावी जन्मास आला. सत्य, न्याय, शांतीचा महामेरू प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या जन्माने हेरोद राजाला आणि अनेक महासत्तांना हादरा बसला. दिनांना शांतीचे, प्रेमाची, सत्याची, न्यायाची सुवार्ता सांगण्यास, दिनांना उंचावण्यास व जे ठेचले जात आहेत त्यांची सुटका करण्यास, जे भयभीत आहेत त्यांना भयमुक्त करण्यासाठी, जे अंतःकरणाने गर्विष्ठ आहेत त्यांची दानादान करण्यास प्रभू येशू ह्या जगात आला होता. प्रिय मित्रांनो, प्रभू येशूच्या जन्माची रात्र परमेश्वराचे स्वप्न साकार करणारी आणि अनेकांना जीवनात सत्य, न्याय, शांती, आशावाद निर्माण करणारी ठरली. या आशावादांतून अनेकांचे बेचिराख नामशेष होणारे आयुष्य पुन्हा शांतीच्या, मानवी हक्काच्या विजयाचे ठरले. आजही येशू ख्रिस्त आपल्या शांतीचा प्रसार करण्यास सर्वत्र वावरत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या हृदयांतून अखिल मानवजातीसाठी प्रेमाचा, क्षमेचा, सत्याचा, न्यायाचा आणि शांतीचा झरा अखंडपणे वाहत आहे. ख्रिसमस म्हणजे प्रकाशाचा, सत्याचा, न्यायाचा, समतेचा जन्म. ख्रिस्त जन्मदिन हा एका नव्या माणुसकीचा जीवन अनुभव होय. ख्रिस्त जन्मात धार्मिक, सामाजिक, राजकीय नीतिमूल्य आहेत. ख्रिस्त जन्मात द्रष्टेपणा आहे. नाताळ म्हणजे येशू ख्रिस्ताचा जीवन मार्गाचा स्नेहाचा सुगंध.
आपलेपणाच्या, समभावाच्या व समृद्धीच्या वाटा मोकळ्या करण्यास नाताळ हा साजरा केला जात आहे. नाताळच्या प्रकाशात साजरेपणा कोणताच धर्म, जात, पात, पक्ष आड येऊ शकत नाही, कारण नाताळ हा प्रकाशाचा सोहळा आहे आणि तो प्रेमाचा, शांतीचा, सर्वस्वी सर्वांसाठी आहे. येशू जन्मापासून आज पावेतो नाताळ उत्सवाचा साजरेपणामध्ये बदल होत गेलेला आहे. येशूचा पहिला जन्मदिन बेथलेमच्या गव्हाणी साजरा केला गेला आणि आज आपण जर पाहिलं तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये, खेडेगावामध्ये, मिशनमध्ये, शहरामध्ये, पंचतारिका हॉटेलमध्ये गरिबापासून श्रीमंतापर्यंत हा सोहळा साजरा केला जात आहे. प्रिय मित्रांनो, ख्रिस्त जन्माचा अनुभव आज जगभर अनेक लोक घेत आहेत आणि अनुभव त्यांच्या जीवनामध्ये सार्थक ठरत आहे. धार्मिक सामाजिक संतुलन राखण्यास येशूने मानवी, सामाजिक व धार्मिक न्यायमुक्तीसाठी आपल्या धर्मांतून, जीवनमूल्यांतून क्रांतीची पावले उचलली. तेव्हाच ख्रिस्ती धर्मात मुक्तीच्या ईशज्ञानाचे, ज्याला आपण लिबरेशन थिओलॉजी म्हणतो, त्याची ठिणगी पेटली. म्हणूनच येशू ख्रिस्ताच्या धर्मात प्रेम आहे, करुणा आहे, बंधुप्रीती आहे, समता आहे, न्याय आहे, सत्य आहे आणि सहिष्णुता आहे. येशूचा धर्म आणि जीवन मूल्यानुसार त्याने आपल्या जीवनात गरिबांना, उपेक्षितांना, अनाथांना प्राधान्य दिले आणि म्हणून पोप फ्रान्सिस गरिबांचे church, poor church for the poor असा नेहमी वारंवार उल्लेख करत असत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या धार्मिक, सामाजिक, राजकीय दूषित वातावरणामध्ये आपण सर्वजण अस्वस्थ आहोत. अनेक गरीब बांधव संघर्षांतून, वेदनेतून, संकटांतून जीवन जगत आहेत. त्यांना मुक्त करण्यास चर्च आणि चर्चमधील धर्मपंडित सत्याची, न्यायाची भूमिका घेऊन गोरगरिबासाठी कार्य करण्याची आज नितांत गरज आहे. वास्तविक येशूचा मार्ग मोकळा करणारा योहान बाप्तिस्ता आणि परमेश्वराचा पुत्र येशू ख्रिस्त ह्या दोघांनी त्या काळामध्ये संदेष्ट्याची, प्रवक्त्याची भूमिका बजावली आणि त्या भूमिकेतून त्याने लोकांना देवराज्य म्हणजे रामराज्य स्थापन करण्यासाठी त्याने प्रयत्न केले आहेत. आनंदाने, शांतीने, गुण्या गोविंदाने सर्वांना जीवन जगता यावं हीच प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा होती.
या वर्षात ख्रिसमस नाताळ हा आपल्या सर्वांना आव्हानात्मक आहे. या आव्हानाला आपल्या भारतीय चर्चला सामोरे जावे लागेल. चर्चला आणि आपल्या सर्वांना नाताळ जसा आव्हानात्मक आहे त्याप्रमाणे तो प्रेरणादायी आणि आध्यात्मिक शक्तीचा अनुभव देणार आहे. प्रिय मित्रांनो, आज आपण पाहतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारत देशामध्ये जो काही राजकीय संघर्ष चालू आहे आणि या राजकीय संघर्षामुळे त्याचे जे विपरीत परिणाम सर्वसामान्य जनतेवर होत आहेत, अक्षरशः लोक कंटाळून गेलेले आहेत. आणि अशा वेळी, अशा या समयी शांतीचा राजा, आनंदाचा राजा, न्यायाचा राजा आणि प्रेम देणारा राजा येशू ख्रिस्त ह्याचा जन्मदिन जेव्हा आपण साजरा करतो, हा जन्मदिन साजरा करत असताना आपल्या सर्वांना त्याचा आनंदाचा, प्रेमाचा, शांतीचा, न्यायाचा संदेश जो आपल्याला दिला जात आहे, या संदेशाचा अनुभव आपल्या सर्वांना येणं फार महत्त्वाचं आहे. प्रिय मित्रांनो, कुठलाही सोहळा साजरा करताना तो सोहळा आपल्या जीवनाचा अनुभवाचा एक अविभाज्य भाग ठरतो. या साजरेपणामध्ये आपण सर्वजण खऱ्या अर्थाने परमेश्वराच्या प्रकाशाचा अनुभव घेणं आणि परमेश्वराच्या प्रेमामध्ये वाढणं याची आज काळाची गरज आहे. येशू ख्रिस्त जन्म, नाताळ, ख्रिसमस सर्वांना प्रीती, समता, न्याय देणार आहे. आणि ह्या आजच्या ह्या ख्रिसमसमध्ये, या नाताळमध्ये आपल्या सर्वांना शांतीचं, प्रेमाचा, आनंदाचा अनुभव यावा. खऱ्या अर्थाने हा येशू ख्रिस्ताचा जन्म आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये व्हावा. आणि ख्रिस्त जन्म हा सोहळा आपण साजरा करत असताना शांतीचा आशादायी अनुभव आपल्या प्रत्येकाला यावा, हीच आमची प्रार्थना आणि शुभेच्छा.